गणेश उत्सव काही आठवड्यांवर येऊन ठेपलाय आणि मूर्तिकारांच्या कार्यशाळेत सध्या रणरणती लगबग सुरू आहे. परंपरेचा गजर, भक्तिभावाने रंगलेली कार्यशाळा, मात्र यंदा मूर्तिकारांसमोर आर्थिक आव्हान मोठं आहे. साताऱ्यातील खटाव तालुक्यातील रेवली गावात असलेली अष्टविनायक आर्ट ही कार्यशाळा प्रसिद्ध मूर्तिकार चंद्रकांत साळुंके यांच्या नावाने ओळखली जाते.
अष्टविनायक आर्ट रेवली, साळुंके बंधू, चंद्रकांत साळुंके मूर्तिकार. मी स्वतः मूर्ती बनवतो. आज या ठिकाणी POPला बंदी असल्यामुळे, ह्यावर्षी शासनाच्या धोरणानं POP बंदी असल्यामुळे थोडंसं लेट परवानगी मिळाल्यामुळं POPच्या मूर्ती बनवायला वेळ लागला. तरीसुद्धा ग्राहकांच्या आग्रहास्तव काही गणेश मूर्ती बनवण्यास भाग पाडला असून मंडळांनी, तरी माझ्याकडे 1 फुटापासून ते 11 फुटापर्यंत गणेश मूर्ती बनल्या जातात. त्यामध्ये विविध प्रकारच्या सजावट केली जाते. धोतर, शॉल, फेटा, पगडी आणि ज्वेलरी, डायमंड वर्क आणि धोतर शॉल स्पेशलिस्ट कारखाना माझा असल्यामुळे अनेक ठिकाणून ग्राहक येतात. सोलापूर, बेळगाव, हुबळी, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात संपूर्ण, पुणे, मुंबई आणि या इतर ठिकाणीसुद्धा माझ्या एक्सपोर्ट होतात मूर्ती. बऱ्याच ठिकाणी मूर्ती जातात. पण ह्यावर्षी लेट शासनाची परमिशन मिळाल्यामुळं काही ग्राहकांच्या पर्यंत मला पोचता येऊ शकलं नाही. त्याबद्दल मी ज्या माझ्या ग्राहकांची दिलगिरी व्यक्त करतो.
अनेक वर्षांपासून ते आपल्या कलाकुसरीनं गणरायाच्या विविध मूर्ती साकारत आहेत. यंदा मूर्तीचं प्रमाण काहीसं कमी आहे, मात्र जे काही घडवलं जातंय ते डोळ्यांचं पारणं फेडणार आहे. विविध आकार, बैठकी, मुद्रांमध्ये गणपती सजत आहेत. काही मूर्ती पारंपरिक, काही आधुनिकतेची झलक घेऊन आलेल्या. म्हणूनच महागाईचा फटका असला तरीही श्रद्धेच्या आणि भक्तीच्या रंगात रंगलेल्या या मूर्तींनी पुन्हा एकदा गणेशोत्सव सजणार आहे.
कच्च्या लेट परवानगी मिळाल्यामुळं कच्च्या मालाच्या किमती 40% वाढ झाल्यामुळं ह्यावर्षी गणेश भक्तांना थोडंसं 40% वाढ झाल्यामुळं गणेश भक्तांच्या खिशांना थोडीशी झळ लागणार आहे. कच्चा माल वाढला आहे, रंग वाढलेले आहेत, वेळेत कामगार मिळत नाहीत, कामगारांची मजुरी वाढलेली आहे. सगळीकडे हे अचानक चालू झाल्यामुळं सगळ्या रंगापासून ते कामगारापर्यंत सगळ्या गोष्टी वाढल्यामुळं 40% ह्या वर्षी मूर्तीमध्ये वाढ झालेली आहे.
आणि त्या सजावटीत रेवलीच्या अष्टविनायक आर्टचं योगदान लक्षणीय ठरणार आहे.